राम राम. कसं काय, मजेत ना? पण आईला माझं काय राव, मी अजिबात मजेत नाहीये. अहो, काय सांगू तुम्हाला, या मनाची दुखापत काय सांगू तुम्हाला. च्यायला पोरगी नाही देत मला कोणी, लग्न नाही झालंय ना, पोरगी देत नाही म्हणे मला अजून कोणी पोरगी द्यायला तयार नाही. काय करणार यार, काय मला एकदम तुम्हाला कसं सांगू, इथून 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 काय होतंय ते. अहो, मला सांगा, पोरगी देईना मला लग्नाला कोणी, कोणी शेजारी बी बसू देना, कसं त्यांना वास येतो माझा. लग्न नाही झालंय म्हणून शेजारी बसू देत नाही लोक मला. मला सांगा, 1000 मुलं, 1000 मुली असल्या एका एरियामध्ये 850 फक्त मुली आहे का बरं? आणि त्या 850 मधल्या मुलांमधल्या 150 मुलं वाचतात, त्याच्यातला मी 150 मधला मी आहे. काय सांगू तुम्हाला माझ्या मनाची कल्पना. अहो, मी काय म्हणतो, तुम्ही सांगा बरं मला, आता लग्नाला कोणी देत नाही ह्या भ्रूण हत्येमुळे, फक्त आणि फक्त या भ्रूण हत्येमुळे हे हालत आहे आपल्या जगाची. काय होऊन जातं, एवढे मुलं आणि एवढूशा मुली, काय ना याच्यामुळे जाम एकदम आमच्यासारख्या पोरांचे किती हाल होतं, तुम्हाला काय काय सांगू. पोरगी देईना कोणाला, पण जाऊ द्या, लोकांना काय पाहिजे असतं आता, खांद्याला खांदा काम करणाऱ्या मुली मुलांच्या पाहिजे असतात, पण मुलगी जन्माला यायला नको त्यांच्या घरामध्ये. 850 मुली, 1000 मुलं, 150 मधला मी हो मी. जाऊ द्या, याच्या विषयावर किती पण बोललं तर कमीच आहे राव. पण आज एक आनंदाची गोष्ट आहे म्हणून सांगतो, ती काय ओळखा. अहो, मी काय पोपटलाल का मला पोरगी भेटायला? पण माझा मामा, दूरचा मामा आहे ना, त्या मामाने त्याची पोरगी पाहायला मला बोलवलंय बघा. म्हणून झक्कास एकदम रेडी बेडी होऊन आलोय मी. बस आता जरा तयार होतो, मस्त स्प्रे बी मारतो आणि जातो बरं मामाच्या घरी पोरगी बघायला. काय म्हणतो मामा. आला बाबा मामाचा एरिया, लय खड्डा खुड्डा, नाल्या नाल्या, स्पीड ब्रेकर. हेच घर दिसतंय बा मामाचं. मामा, ओ मामा.
मामा, अहो मामा, मामा झोपलेत वाटतं मामीच्या कुशीत. मामा, ओ मामा, आता काही सुरात गाऊ यांच्यासाठी. मामा बाहेर या हो मामा, मामा बाहेर या हो मामा.
कोण आहे रे तू?
अ मामा, तुम्ही नाही ओळखलं का मला? मी त्या शकूबाईचा.
कोण तू? अरे त्या हौशाबाईचं नवशाचं बेन तू?
मग काय?
अरे पण मला त्याचं काय घेणं देणं, मी आता चाललोय लग्नाला आणि तुला कोणी बोलवलं रे?
असं काही पण बोलू नका मामा. तुमचा निरोप होता पोरगी पाहिलं म्हणून मी आलो एकदम गागल बिगल लावून आपला एकदम.
अरे पण मी तुला आज थोडी बोलवलं होतं.
मग काय तर?
बरं ठीक आहे, आता आलाच आहे तर ठीक आहे, चल. मग आता काय?
जाऊ द्या मामा, तुम्ही वेळ न घालवता एकदम बोलवा, मला बी लई अर्जंट आहे सांगतो.
काय म्हणजे काय म्हणायचं तुला?
अहो दुसरं काही नाही, अजून लग्न नाही झालं ना माझं म्हणून.
असं होय?
पोरगीला बोलवा जरा लवकर.
का रे? हं? का रे, मी तर असं ऐकलंय तू 2-3 डझन मुली बघितल्या आहेत आणि तुला तर कोणी मुलगीच द्यायला तयार नाहीये, मग आता कसं?
काय मंडळी, तुमच्या पोटात थोडीशी सुद्धा गोष्ट राहत नाही बुवा. सांगितलं होतं तुम्हाला सांगायचं नाही. मी 150-200 मुली नाही, 150-200 मुली बघितल्या. बरं हे 1-1.5 डझन वर आहेत ते. काय नाही काय नाही मामा, तसं काही बी नाही. पण तुम्हाला सांगतो, तुमच्या मुलीला मी खूप सुखात ठेवेल बघा सांगतो.
काय काय बोलतोय तू? अरे पाणी लावून काही डोक्यावरचे केस पांढरे केले नाही म्हंटल मी, सगळी खबरबात असते मला. आणि काय रे, तुझे सगळे काही धंदे मला माहित नाही का? सगळी खबरबात आहे मला, तू त्याच्यामुळे काही जास्त काही मला सांगू नको.
नाही मामा, तुम्ही बिलकुल त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. बोलवा बोलवा लवकर बोलवा पोरीला, आपल्याला अर्जंट आहे सांगतो एकदम.
अरे पण एवढी काय घाई झाली तुला? ठीक आहे ठीक आहे, बोलवतो
बोलवा लवकर.
बोलवतो, थांब ना जरा.
पण नाही लावत मामा.
भागू, ए भागू,
बाई, लवकर ये. हे काय नाव भागू भागू असं म्हणताय तुम्ही? हे काय नाव भागू?
भागू, अरे चंद्रभागा नाव आहे तिचं, मी लाडाने तिला भागू म्हणतो. भागू, चंद्रभागा, लवकर ये.
बोलवा बोलवा लवकर.
अरे काय लावलं तू? सोड तिला. अरे, ती माझी बायको आहे, तू काय समजतो?
आपल्याला वाटलंय हे एकदम आपलीच की ही.
अरे वा, अरे वा.
आपण समजलं, हेच आपलं झिंगाट काय मग?
अरे थांब, थांब जरा.
मग मी पण काही कमी आहे का? मी पण दिसते की नाही दीपिका पादुकोण?
दीपिका पादुकोण.
ओय, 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 ओय. आणि काय रे? ही कोणती दीपिका पादुकोण?
अहो, पादुकोण म्हणजे हे पादुकोण नाही. आपण काय म्हणतो, आपली मामी म्हणजे एकदम दीपिका पादुकोण.
छी छी छी, कोण पादू रे?
अहो, हिरोईन आहे हिरोईन. पादुकोण, दीपिका पादुकोण.
तुम्ही ना नुसते उंचीनीच वाढलाय, अक्कल तर पूर्ण उरलत आहे. तुम्हाला मी सांगते, कशाने यांच्याशी लग्न केलं काय माहिती. एवढी चांगली चांगली स्थळं येत होती, सगळ्यांना सोडून यांच्या मागे लागली.
काय ग? तुला काय माझ्यात कमी दिसतंय?
तुमच्यावर आहेच काय, सगळंच तर कमी आहे. माझं मेलं नशीबच फुटकं तुमच्याशी लग्न केलं.
अहो बाबा, मामा, मामी, लय झालं तुमचं भांडण. हे काय इथे भांडण बिंडण ऐकायला आलो आपण? पोरगी बघायला आलोय, पोरगी. माझ्या संसाराची खिचडी पकायच्या आधीच तुम्ही माझ्या भगुण्याला आशीर्वाद मारता की काय?
अरे, पण तुझी खिचडी पकायच्या अगोदर तू काय काय धंदे करतोय बघ ना.
अहो, असं काय नाही मामा, आपल्याला वाटलं हे आपलंच आहे की काय म्हणून.
अरे सोड रे, काय लावलं तू?
बोलवा बोलवा, पोरीला बोलवा लवकर.
बोलवते, हा, बोलवते. शकू, ए शकू, शकू, ए शकू.
अहो, बोलवा बोलवा, आपलीच ती आता.
आप्पा, एकदम मस्त आपली.
काय झालं?
शकू, तुझं नाव काय शकू?
नाही नाही.
शकुंतला. शकुंतला, तुझं नाव काय शकू, सांग ना मला.
शकुंतला.
शकुंतला, शकुंतला, तुझ्यात जीव गुंतला गुंतला.
माझा बी गुंतला गुंतला.
तुला पटलं वाटतं बाबा. झालंच एक नंबर का.
किती सुंदर गातो. मला तर बाई हा जावई म्हणून आवडला.
अहो, काय मामा, मग आपलं पटलं ना? आपल्याला लय पटली पोरगी. जरा लाजरीच दिसते बघा.
बघून घ्या, बघून घ्या, व्यवस्थित बघून घ्या. काय प्रश्न विचारायचे असतील तर ते पण विचारून घ्या.
Thank you मामी.
Best of luck.
अरे, हे बेनं जरा वेगळंच दिसतंय. अजून कसं काय काय चाललंय? अरे, हे बेनं जरा वेगळंच दिसतंय बघ. आल्यापासून त्याचे काय नखरे चाललेत बघा. हा, अरे मुलगी बघत नाही, मुलीची आई बघत नाही, सगळ्यांना तो अगदी चिकटतोच आहे.
अहो मामा, आधी म्हटले ही, मला वाटलं हीच, आता आपली हीच ती.
अरे सोड, अजून कुठे जमलंय, सोड तिला.
अहो, अरे असं काय करते तू? घाबरलो ना मी.
घाबरायला मी काय डेंजर आहे?
डेंजर नाही ग, पण ते काय मला असं वाटलं थोडं. पटलंय आपल्याला, पटलंय. मामा, पुढे बघाओ आता.
अरे.
जमलं बिमलं काही नाही हा. मला काही विचारायचं आहे.
काय विचार विचार, सगळं रेडी आपल्याला. काय आता तुझीच गरज आहे ग मला.
येडपटच दिसतोय. मला काही विचारायचं आहे.
विचार विचार.
हो सांग.
मी 20व्या शतकातली मुलगी आहे. मला तुम्हाला माझ्याबरोबर कामं करावी लागतील.
करेल.
सकाळपासून रांदा वाळा उष्टी काढा मी एकटी करणार नाही, समजलं? मला मदत करावी लागेल.
करेल ग बाई, करेल, सगळी मदत करेल. तू म्हणशील मी भांडी घासेल, तू म्हणशील मी कपडे धुवेल, तू म्हणशील ते काय तुझं आणि तू फक्त माझं.
ए,
सगळं काम करेल तुझं मी, इस्त्री पण करेल.
हा मग ठीक आहे. हा ठीक आहे.
बघा मग मामा, गुंडाळा आपल्या लवकर.
आणि हे बघ,
आणि हा हुंडा अजिबात मिळणार नाही. लग्न कोर्टात होईल, समजलं? आणि ते पण कमी खर्चात. आलं लक्षात?
हा, चालेल चालेल चालेल, मला सगळं मान्य आहे ग बाई. मला तूच पाहिजे आता, फक्त तूच.
किती छान जावई मिळालाय मला, गुणाचा आहे ग माझा जावई.
इकडे ये बाई, तू इकडे.
जाऊ द्या मामा, मग काय करायचं पुढे सांगा आपलं.
आता तुला तो हुंडा नकोय ना?
करायचं पुढे सांगा आपलं.
आता तुला तो हुंडा नकोय ना? मग तुझी अट काय अजून?
आओ आपलं काय फक्त काय म्हणायचंय का पोरी तुला? म्हण म्हण. सगळं पाहिजे मला, तू सांग फक्त काय ते.
हुंडा नकोय ना?
नको.
मी एवढी दिले ना.
अगं तीच तर पाहिजे.
का रे, आता तू फक्त तीच पाहिजे तीच पाहिजे म्हणतोय रे, मग तू काय दुसऱ्याला वेडा समजतो का काय? हा बेण्या, मी तुला चांगलं ओळखून आहे. तुला काय सोन्याचे दागिने पाहिजे हो का हिरो होंडा गाडी पाहिजे का बंगला पाहिजे? काय पाहिजे अजून सांगून दे तू.
आओ मामा, मला काय बी नको. जमीन जुमला काय नको, तुमचं बंगला नको, काय बी नका. तुमची इच्छा असेल तर तुमच्या पोरीला द्या, तिथंच आहे ते सगळं. मला थोडी देणार, तिलाच देणार तुम्ही.
हो, तिलाच देणार, पण नंतर नाटकं चालणार नाही तुझी.
बिलकुल नाही मामा.
आता हे बघ, सगळे साक्षीदार आहेत तुझे कबूल करतोय ते.
हो, मी काय म्हणतो पहा, ह्याच विचाराने आलो होतो मी इथे की आपण थोडाफार हुंडा घेऊ. मामा देतील हिरो होंडा, फॉर्च्युनर बिर्च्युनर, 5 एकर जमीन, बंगला आपण घेऊन घेऊ. पण मामा मी काय म्हणतो, चुकलं राव आपलं, चुकलं. आपल्याला काय बी नको, फक्त आणि फक्त पोरगी द्या बस.
माझ्या अटी मान्य आहेत ना?
सगळ्या अटी मान्य आहे तुझ्या मला.
मग बिन हुंड्याचा जावई मिळाला आपल्याला.
अरे वा, चांगलंय मग.
मग काय मामा, अहो तुमचंच फक्त मला पाहिजे की मामा आपल्याला फक्त चला चला मामा, तुम्ही राजी आम्ही राजी. चला कोर्टामध्ये लग्न लावू एकदम शॉर्टकट मध्ये.
बर का मंडळी, आता तर सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, पण आता आपण तुम्ही सगळे जमला आहात ना, तर सगळ्यांनी जेवण करून जायचंय आणि जाताना आहेर द्यायला विसरू नका हा.
नाही हो, तुमच्या जावयाला हुंडा नको, आम्ही आहेर कशाला टाकणार?